जाऊन द्या. नवरा बिचारा कसा का असना बरं का, नवरा बिचारा कसा का असना, पण मला चांगली सोन्यासारखी सतरा अठरा लेकरेत मावशी. तरी तुम्ही म्हणता बाईसाहेब तुमच्याकडे बघितल्यानंतर दोन चार कमीच वाटतात. तुम्हाला माझा नंबर एकच्या पिंट्या दाखवू का? कुठं बसलाय व? य हा बाय.
खाली बसा, खाली बसा, दमाना पडून खाली बसा, खाली बसा सगळे बाकी.
ओय कसा दिसतोय माझा अमिताभ बच्चन, कसा दिसतोय माझा धर्मेंद्र, आ कसा बसला बघा, जणू का बाबळीच्या खोडावर बसलाय.
पॅक धरा.
पिंट्या, ए पिंट्या पप्पाला टाटा कर. आपला पप्पा आहे बघ, पप्पी दी पप्पाला कर. हे माझा नंबर एकचा पिंट्या बरं का, नंबर एकचा पिंट्या बरं का पाटील, पहिल्या लॉकडाऊन मधलं आहे पिंट्या. मी पिंट्या म्हणलं की म्हणायचं अवघ मम्मी. काय म्हणायचं?
अहो गं मम्मी,
ए पिंट्या
अहो गं मम्मी.
हुशार आहे का नाही? याच्या वक्ताला मी काजू बदाम खाल्ले होते. आणखीन बॅटरी फुल चार्जिंग आहे उगं, एक कांडी सुद्धा हल्ली नाही. नोकियाचं चार्जर आहे. छान. नंबर एकचं पोरग माझं. दोन नंबरचं कार्टून दाखवते.
दोन नंबरचं पिंट्या, दुसऱ्या लॉकडाऊन मधलं पिंट्या. पप्पाला टाटा कर, पप्पी द्यास कर. पप्पा लय खुश झाला. पप्पाला वाटलं बरं झालं बायको आयतीच भेटली आणि लेकरं आयतीच भेटली. पिंट्या, ए पिंट्या, कुठं गेल तर?
संडासला.
कार्ट लय आगाव दिसते. तरी म्हणलं मंडपात मगापासून वास ह्याचा घुमतोय. अरे असली कामं सकाळी सकाळी करायची असतात, म्हणजे दिवसभर मूड फ्रेश राहतोय. वर वर सरक पिंट्या, लय बरं वाटत असं नाही. असली कवळी मम्मी सापडली. पोरग माझ्याकडे बघून विचार करते बरं का मंडळी. पोरग माझ्याकडे बघतोय, विचार करतोय, म्हणतोय मम्मीला बारीक बारीक दाढी मिशी दिसती. त्याला कुठं माहिती मम्मी बापा गेले का नाही. पिंट्या वल लागायला मुतला बितला नाही ना, तसलं काय करू नको. हा पाटलांना टाटा कर, एकदा टाटा कर. हे दुसऱ्या लॉकडाऊन मधले. पण काय सांगायचं, किती महिन्याचं असेल वय? आ आत्ताशी सहावा महिना झालाय. हो, नाव पण नाही ठेवलं. ठेवू का नाव? हो, पहिल्या दिवशी आणि फिल्म दुनियेत आला जन्माला बाळ शाहरुख. पिंट्या लय आवळू नको, मोठ्याही मरल. काय खातोय कोणाष्ट मुडदा, नुसत्या जडची जड लागायला. लवकर खाली ठेवते नाही तर कटकन कमरड मोडून जाईल. पहिल्या दिवशी फिल्म दुनियेत आला जन्माला बाळ शाहरुख आणि पाळणा गातोय अशोक सराफ जो बाळा जो रे जो. दुसऱ्या दिवशी झाला यवाद आणि बारशाला आला य लालू प्रसाद.
सोनिया गांधी म्हणे मिठूया वाद, जो बाळा जो रे जो. तिसऱ्या दिवशी लढवाळ बाळ आणि खायला मागतोय गुटक्याची माळ. आईच्या डोक्यात झाला या जाळ आणि पोटाला आलाय कर्दन काळ, जो बाळा जो रे जो. काय सांगायचं, पोरग पोरला काय खातो रे?
होल होल.
बर का बर का मंडळी, काय सांगायचं, पोरला कोणाची नजर लागली का काय कोणास ठाऊक, पोरग रडायचंच थांबना गेलं. हे ए नाही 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 ना ए नाही नाही, काय झालं काय झालं, पप्पा पप्पानं मारलं पप्पानं मारलं, काळजी करू नको, आपण दोघं मिळून पप्पाला मारू. ए नाही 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 नाही, काय सांगायचं मावशी, एक अंगागीत गाऊन बघते, पोरग रडायचं थांबलं तर ठीक, नाही तर बापाच्या हवाली करते. रडता राही ना बाळ माझं, रडता राही ना, रडता राही ना बाळ माझं, रडता राही नाना परी करीतो छंद, रडतो हा स्पंद स्पंद, नेत्रातून वाहती नेत्रातून वाहती याचा डोळा लागेना. रडता राही ना बाळ माझं, रडता राही ना, रडता राही ना बाळ माझं, रडता रा. मोठ्यानं मोठ्यानं. नवीन आहे, आणखीन प्रॅक्टिस करतो रडायची, जमत नाही त्याला. रडता राही ना बाळ माझा. असा माझा संसार, चांगली सोन्यासारखी सतरा अठरा लेकर आणि सोन्यासारखा नवरा. पण काय सांगायचं, संसाराला लागली नजर आणि नवऱ्याला लागलं दारूचं व्यसन. माझे मिस्टर रोज रोज घेत नाहीत बरं का, रोज रोज घेत नाहीत, आठवड्यातून फक्त सहा दिवस घेतात. रविवारी तेवढी सुट्टी टाकते, तसे लई इमानदार आहेत. पण काय सांगायचं, जिचा नवरा दारुड्या तिला माहिती संसार किती वाईट असतो. म्हणून मावशी तुळजापूरला गेले, तुळजापूरच्या भवानी मातेला हात जोडला, पदर पसरला आणि भवानी मातेला म्हटलं, भवानी माते धाव माझ्या नवसाला पाव. त्यावेळेला ती भवानी माता माझ्या नवसाला पावली. म्हणून त्या आईचे पाच घरं जोगवा बरं का मावशी, जोगवा अंबाबाईचा आहे, जोगवा एकनाथ महाराजांचा आहे, जोगवा सगळ्यांनी वाढायचा. असला तर वाडा मावशाहून, नसली तर काय जबरदस्ती नाही. असला तर वाडा, नसला तर शेजाऱ्यांनी कोण उसना घेऊन का होईना पण वाडा. नाही वाढला तर तुमच्या डोक्यात सकाळी वाहतील बघा. पुरुष मंडळ तुम्ही पण वाढायचं नाही तर तुम्हाला नुसते सकाळी सकाळी पातळ जुलाब.
घी डबडके पळ मकाच्या रानात, घी डबडके पळ बाजरीच्या रानात. आईचा जोगवा जोगवा
आईचा जोगोबा जोगोबा माझ्या, आईचा जोगोबा जोगोबा माझ्या, आईचा जोगोबा जोगोबा माझ्या.
अनादी निर्गुण प्रगटली भवानी,
हे अनाथ निर्गुण प्रगटली भवानी,
मोहमहिषासुर मर्दनाला
हे मोह महिषासुर मर्दना लागू,
त्रिविध तापाची करावया झाडणी.
त्रिविध तापाचे करावया साधन.
अरे भक्ता लागी तो पावसी निर्वाणी हो, आईचा जोगवा.
आईचा जोगोबा जोगोबा माझ्या, आईचा जोगोबा जोगोबा माझ्या, आईचा जोगोबा जोगोबा माझ्या.
अरे अरे चहा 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 आहा आहा चहा चहा चहा.
या टायमाला चहा करून आणायचा आई.
अरे भक्ता, चहा नसला तर वडापाव पण चालल, आणि वडापाव नसला तर बिस्किटचा पुडा पण चालल.
बंद झाले हॉटेल. I आई, माझं एक कोड होतं, माझं एक कोड होतं.
आ काय म्हणला भक्ता? अरे जर का तुझं घोडं असेल, अरे जर का तुझं घोडं असेल तिकडं वाड्याला नेऊन सोड.
बर. अय आई, घोडं नाही ग, कोड होतं कोड.
भक्ता लवकर लवकर विचार, कारण देवाचं नवीन वार आहे, देव आणखीन वार शिकतोय, प्रॅक्टिस झालेली नाही, त्याच्यामुळे लवकर लवकर विचार. एकदा का वार गेलं की देवाला परत सात आठ दहा फॅन लावा लागतात.
आई माझं कोड असं होतं, माझं कोड असं होतं.
आहा
साऊंड सिस्टीम वाल्याची दारू कधी सुटन?
ए भक्ता, कशाला बिचाराच्या मुळा उठलाय?
औ
एवढी सुंदर सिस्टीम लावली, बिघडायची होय. सिस्टीम वाल्यासाठी इकडे सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. तुकडाच केला उगा. मस्त सुंदर सिस्टीम आहे. हा काय म्हणला भक्ता?
साऊंड साऊंड सिस्टीम वाल्याची दारू कधी सुटन?
<laughs> सिस्टीम वाल्याची दारू सुटल.
हो कधी?
अरे सिस्टीम वाल्याची दारू सुटल, अरे साऊंड सिस्टीम वाल्याची दारू सुटल, जेव्हा त्याचा लिव्हर फुटल.
कवा कवा? बापरे. आई माझं दुसरं कोड होतं ग, माझं दुसरं कोड होतं.
काय म्हणला भक्ता? जरा सोपं सोपं विचार की, आण आपल्यातले आपलेच विचार, कारण इथले लोक मला चॅप्टर दिसायलेत.
बर.
काय जर चुकलं ना तुला आणि मला डांबरीनं ताणू ताणू हाणतेल.
आई माझं दुसरं कोड असं होतं, दुसरं कोड असं होतं.
हा हा
काळी कोंबडी पांढरा अंड काऊनच देती?
बघता तू देवाला गेरबी टाकू देत नाही की लगेच विचारतोय.
हो.
जरा दम खाजा, आधीच नवीन आहे देव. काय म्हणला पांढरी कोंबडी काय?
काळी कोंबडी पांढरा अंड कवन देती?
मग तू दे. ए भक्ता, काय म्हणला काळी कोंबडी?
औ.
ए भक्ता, तू मला माझ्या प्रश्नाचं उत्तर दे.
पांढरा अंड कवन देते? औ. बर.
तू नेमकं शाळेत शिकायला गेलता का म्हशी भादारला गेलता? बरे अरे अरे असले प्रश्न असतात का? अरे असल्या प्रश्नाची उत्तरं द्यायला तुला काय देव पोल्ट्री फार्म मध्ये कामाला वाटला होय रे? अरे भक्ता देवाची चेष्टा करतोय तू.
सांगा लागत आई. हा हा.
अरे हा देव, हा देव वाल्या झाडाला आग लावणारा देव आहे.
बर.
फक्त याला सकाळी सकाळी चहा प्यायला चूल पेटत नाही.
हो.
पण भक्ता काळजी करू नको, तोडगा आहे माझ्यापाशी.
बर. बर.
एक काम कर, साडेतीन मीटर कापड घे, त्याच्या चार घड्या घाल, त्याच्या पा त्याच्यामध्ये पाच किलो हिरवं लिंब बांध, पाच किलो हिरव्या मिरच्या बांध, पाच किलो टाचण्या बांध, पाच किलो गुलाल बांध, पाच किलो बिबियो बांध, सगळ्याचं गठुडं बांध, तुझ्या कोंबडीच्या गळ्यात बांध.
बर. हा घेतलं. हा घातल्या. बांधले. बांधल्या. बांधल्या. बांधलं. बांधले. बांधलं. बांधलं. <laughs> वाजानं कोंबडी मरण ना, कोंबडी मरण ना वाजाना.
आ मला पण माहिती, पण देवाचं डोकं बघ.
बर. बर.
अरे जर का कोंबडी वजन मेली,
बर. बर.
जर का कोंबडी वजन मेली, अंड घालायचा कुठं प्रश्न येतोय?
बर. ते करायला का आई?
देवाला एडत काढतोय.
तिसरं शेवटचं होता की एक?
नाही तुला का गाववाल्यानं गुत दिलंय का?
हो.
सगळंच विचारतोय. बरं विचार.
आई पाऊस का पडा ना?
तुला म्हणलं ना पहिल्यांदा गिअर टाकू दे जा. हा आता विचार.
हा पाऊस का पडा ना आई?
बघता पाऊस का पडा?
हो. हम्म.
मला सांग, आता आता ऋतू कोणता चाललाय?
हा हिवाळा.
मग हिवाळ्यात पाऊस का तुझ्या पप्पाने ठुलता रे?
आई पाऊस आला तर पडा ना ना.
खरे भक्त, खरे यंदा पावसाळ्यात पण पाऊस झाला नाही.
हो.
माझा शेतकरी राजा यंदा काही खुश झाला नाही. पण त्याला कारण आहे भक्ता.
बर.
लोक म्हणतात तंत्रज्ञान सुधारलं, लोक म्हणतात विज्ञान सुधारलं, पण काही गोष्टी देवानं निसर्गाच्या हातात ठेवल्या आणि काही गोष्टी देवानं स्वतःच्या हातात ठेवल्यात भक्ता. पाऊस न पडण्याचं कारण आहे भक्ता.
बर.
मला एक गोष्ट सांग, तू झाड लावलंस का?
बर. नाही ना.
झाड नाही लावलं.
हा हा.
अंगणामध्ये झाड लावलंस का?
हा हा.
रस्त्याच्या कडेला झाड लावलंस का?
नाही नाही.
नाही लावलं.
नाही.
डोंगरावरती झाड लावलंस?
नाही.
नाही लावलं.
नाही.
शेतामध्ये झाड लावलंस का?
नाही.
परसामध्ये झाड लावलंस का?
नाही.
मग तुला लाज कशी वाटत नाही विचारायला?
आई पाणी नाही ना झाडाला द्यायला.
झाडाला द्यायला पाणी नाही म्हणून झाड नाही लावलं, बरोबर ना?
हा हा. हा.
मला सांग,
हम्म.
संडासला जातो का?
हो.
पाणी नेतो का?
हो.
तोंडाकडे बघून तर वाटत नाही, पण नेत असशील.
हो.
आंघोळ करतोस का?
हो.
पाण्यानंच करतो का?
हो.
हां,
सेम आहे.
सेमय राव, मग पाण्यानंच करतो ना आंघोळ.
हो.
भक्ता, ए भक्ता, तुला संडासला न्यायला पाणी आहे, आंघोळीला पाणी आहे, अरे दारू टाकून प्यायला पाणी आहे, मग झाड लावायला पाणी नाही होय.
हो. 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 हां हां.
पण एक गोष्ट लक्षात ठेव, अरे जोपर्यंत तू झाड लावित नाहीस, ए भक्ता, जोपर्यंत तू झाड लावित नाहीस, त्या झाडाला पाणी घालून मोठं करत नाहीस, तोपर्यंत तो देव पाऊसच पडित नाही बोल. कारण झाडे लावा, झाडे जगवा दादांनो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाणी, पाण्याचा वापर जपून करा. लागतंय तेवढंच पाणी नेत जा आंघोळीला. पाण्याचा वापर जपून करा. पाणी अडवा, पाणी जिरवा. पण तुमचं आमचं सगळं उलट चाललंय दादांनो. आपलं असं चाललंय, याला अडवा त्याची जिरवा, त्याच्यामध्ये आपलं आयुष्य निघून गेलं. लोकांचे हेवे दावे, लोकांची निंदा टवाळकी करण्यामध्ये आयुष्य निघून गेलं. दादा काय भेटणार आहे त्याच्यानं? काय भेटणार? सुख भेटणार आहे का पार परमात्मा भेटणार आहे? म्हणून दादांनो, माझे नाथ महाराज म्हणतात, एक तरी झाड लाव दादा, एक तरी झाड लाव. माझे ज्ञानोबाराय म्हणतात, नगरेची रचावी, महावणे लावावी. तुकोबाराय तर म्हणतात, वृक्ष हा शेतकऱ्याचा मित्र आहे, नवे नवे सगा आहे, सोयर आहे. वृक्ष वल्ली आम्हा सोयरे वनचरे. म्हणून दादांनो झाड लावा. कारण एक माणूस मेला ना, झाड का लावायचं? ऐका, एक माणूस मेला तर त्याला जाळण्याकरता गाडीभर लाकडं लागतात. म्हणजे माणूस मरताना एक झाड नाहीसं करून मरतोय, मग जिवंत असताना एक झाड लावायला काय हरकत आहे दादांनो? काय हरकत आहे? लावलं पाहिजे. मी तर असं म्हणेन, अरे त्याच माणसाला लाकडामध्ये जाळा जो जीवनामध्ये एक तरी झाड लावतोय. मग तुम्ही प्रश्न विचाराल, ज्यांना झाडच नाही लावलं त्याला जाळायचं कुठं? त्याला माझ्या गाडीच्या स्टेपन्या टायर करा घाला, त्याच्या जाळा. त्याचा काय विचार करायचा आहे दादांनो? निसर्गाला आपलं काहीतरी देणं लागतंय दादांनो. निसर्ग आपल्याला किती देतो हे? अरे एक झाड ऑक्सिजन देते, फळ देते, फुल देते, काय देत नाही मला सांगा? ऑक्सिजन देते, सावली देते झाड. माणूस काय देतो निसर्गाला? अरे माणूस सुंदर अन्न खातो, विष्ठा बाहेर टाकतो, मल बाहेर टाकतो. अरे वा ॲक्वाचं पाणी पितोय, आरोचं पाणी पितोय, मूत्र बाहेर टाकतोय. काय देतो आपण निसर्गाला दादांनो? आपण निसर्ग बिग हो घाणच आपण निसर्गाला देतोय, उलट निसर्ग आपल्याला शुद्ध हवा देतोय. म्हणून दादांनो आपलं निसर्गाला काहीतरी देणं आहे, म्हणून प्रत्येकानं एक झाड लावलं पाहिजे. दुसरी गोष्ट, ज्या गावात मी कार्यक्रम करतो हे गाव काही साधं नाही, हे गाव जगाच्या नशा नकाशावर गाजलेलं गाव आहे दादांनो. हो, पाटोदा गाव म्हणजे एक आदर्श गाव आहे. आणि आल्यानंतर खूप आनंद वाटला मला बरं का. आनंद या गोष्टीचा वाटला की रोज आम्ही कार्यक्रम करतो, रोज हा महिना खालीच नाही. उलट काल शिवजयंतीच्या परवाच्या एकोणीस तारखेला तीन कार्यक्रम होते, रोज कार्यक्रम आहेत. पण आमच्या पाटलांचा मला फोन आला, महाराज अभिमान वाटला मला, ट्रूकॉलरला नाव आलं, अभिमान वाटला, म्हणलं जीवनाचं सार्थक झालं. पाटलांनी बोलवलं कारण आणि.